हे पहा, ही साडी आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे, पण साडी आपली कमी पडणार आहे, त्याच्यामुळे मी पदराचा ब्लाऊज पीस काढलेला आहे आणि इकडे आता साडीला मागच्या साईडला जॉईन करून घेणार आहे. हा नेस्ता पदर आहे, तर नेस्ता पदरवर आपण हे जॉईन करून घेणार आहोत, जेणेकरून निऱ्या व्यवस्थित येतील. जास्त तब्येतीने जेव्हा असतात बायका तेव्हा त्यांना साडी पुरत नाही आणि ही कॉटनची साडी असल्यामुळे ह्याच्या निऱ्या थोड्याशा कमी येतात, त्याच्यासाठी हे आता मी करत आहे, एक ट्रिक वापरत आहे. ब्लाऊज पीस काढलेला आहे आणि याला कुठलाही ब्लाऊज पीस रेड किंवा व्हाईट गोल्डन चालणारा आहे, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं हाच ब्लाऊज पीस लावला तरी चालेल, नाहीतर दुसरं कापड लावणार होते मी रेड कलरचं, पण आता हे व्हाईटच कलरचा मी ब्लाऊज पीस साडीला आलेला आहे तोच इकडे मागच्या साईडला लावून घेत आहे. त्याच्यासाठी हे बघा, हे असं दोन आहेत, असं फोल्ड करून घ्यायचं. अगोदर अशी आपण एक शिलाई मारून घेणार आहोत. ही शिलाई मारून नंतर आपण फोल्ड करणार आहोत, जेणेकरून हे लॉक होणार आहे. सिंपल नॉर्मल शिलाई जशी असते तशीच मारायची आहे, ओव्हरलॉक वगैरे करायचं नाही किंवा बीडिंग पण करायची नाही, साधी शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही टोकं व्यवस्थित आली पाहिजे. आता ही शिलाई मारून एक झालेली आहे. तर हे काय करायचं, हे असं या साईडला करायचं, ही आपली शिलाई आतमध्ये आणि हे असं या साईडला फेकून इकडे शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून हे लॉक होईल, आतली शिलाई अजिबात दिसणार नाही बाहेर. त्याच्यासाठी हे आपण अशी शिलाई मारून घ्यायची. हे पाहू शकता तुम्ही, बाहेरच्या साईडलाही धागे वगैरे दिसत नाही, आतल्या साईडलाही दिसत नाही, निघत नाहीत. त्याच्यासाठी हे असं आपण लॉक करून घ्यायचं आहे. शेवटला पण आपण लॉक करून घेऊया. हे पहा, दोन्ही साईडने आपली व्यवस्थित शिलाई झालेली आहे, पाहू शकता, अजिबात धागे वगैरे दिसत नाही. ही आतली साईड आहे तरी पण एकदम प्लेन झालेली आहे आणि ही आपली बाहेरची साईड आहे. इकडेही तुम्ही पाहू शकता, एकदम फिनिशिंगमध्ये बसते. आपण जॉईन केले असं अजिबात कुठेही जाणवत नाही. आणि ही आता पोट वगैरे ज्यांचं जास्त असतं त्यांच्यासाठी ही ट्रिक नक्की वापरा. पदराला ब्लाऊज पीस असेल तर हा असा जॉईन करून घ्या आणि साडी आपली वाढवून घ्या, निऱ्याही भरपूर येतात. आता ह्या टोकाला आणि हा पदराचा जो टोक आहे त्याला पण आपण बीडिंग करून घेऊया.
पूर्ण साडी अशी भरलेली आहे. पदरालाही थोडंसं वाईट ठेवलेलं आहे मी, जेणेकरून लुक त्याचा छान येईल. पाहू शकता तुम्ही, हे पहा, पदरही मी एवढा ठेवलेला आहे, असा एवढा पदर ठेवलेला आहे. इकडे मी बीडिंग करून घेते, याही साईडला बीडिंग करून घेते आणि नंतर फॉल लावून साडी रेडी करून देणार आहे. हे पहा, तरी फिनिशिंगमध्ये आपण आता बीडिंग केलेली आहे. दोन्ही साईडला आपण आता हे बीडिंग करून घेतलेली आहे. पहा, हा पदर आहे एकदम छान असा, पूर्ण साडी अशीच भरलेली आहे. अशी पूर्ण साडी भरलेली आहे आणि हे आपण जॉईन केलेलं आहे. इकडेही आपण बीडिंग केलेली आहे. हे पहा, दोन्ही साईडला बीडिंग केलेली आहे आणि हे मध्ये आपण जॉईंट मारलेलं आहे. कुठेच धागा वगैरे आपल्या आता फसणार नाही किंवा निसटणार नाही, आतल्या साईडलाही आणि बाहेरच्या साईडलाही. हे आता मी फॉल लावून घेते साडीला.